नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री आवास योजना 2.0 नुकतीच सुरू झाली आहे. 9 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने शहरी आणि मध्यमवर्गीय कुटुंबियांसाठी PMA या योजनेची ला मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत 1 कोटी नवीन घरे बांधले जाणार आहे. यासाठी 2.5 लाख रुपयांची मदत या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना योजनेचा हा दुसरा टप्पा आहे. सरकारने देशातील नागरिकांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये एक योजना म्हणजेच PM Awas Yojana. या योजनेच्या माध्यमातून सरकार गरीब गरजवंतांना घर बांधण्यासाठी आर्थिक मदत करते. केंद्र सरकारने या योजनेच्या पुढील टप्पा म्हणजेच PM Awas Yojana 2.0 सुरू केली आहे. PM आवास योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत देशातील जवळपास 2 कोटी घरं बांधण्यात आली आहे. आता सरकारने PM Awas Yojana 2.0 पण सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारचा मुख्य उद्देश म्हणजे मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांसाठी नागरिकांना घर घेण्यासाठी आर्थिक मदत करणे हा आहे. या योजनेअंतर्गत शहरी भागात किफायती दरामध्ये मध्यम कुटुंबातील नागरिकांना त्यांना घर देण्यात येणार आहे. कोणाला कोणाला लाभ मिळणार आहे योजनेच्या माध्यमातून? झोपडीमध्ये राहणारे नागरिक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक, विधवा, अपंग व्यक्ती आणि समाजातील अन्य वंचित वर्गातील नागरिकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त साफसफाई कर्मचारी, कारागीर, अंगणवाडी कार्यकर्ता त्यांनाही या योजनेचा सरकारकडून आर्थिक मदत देण्यास येणार आहे. अर्जदारांचा आधार कार्ड लागणार आहे. यासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहे ते लिस्ट बघणार आहोत आपण. अर्जदाराचा आधार कार्ड, अर्जदारांचे कुटुंबाचे आधार कार्ड, बँक खाते पासबुक, जातीचे प्रमाणपत्र, जातीचे कागदपत्र, जमिनीचे कागदपत्र, उत्पन्नाचा प्रमाणपत्र. कसा कराल अर्ज? प्रधानमंत्री आवास योजना 2.0 या योजनेची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. या योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावा लागेल. यासाठी अर्जाला सर्वप्रथम या योजनेच्या PMAYMIS.government.in अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर अप्लाय फॉर PMAU 2.0 यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज उघडेल. अर्जात विचारलेल्या संपूर्ण माहिती अचूकपणे भरा. त्यानंतर जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर, तुमचे नाव तेथे टाकावे लागेल. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. त्यानंतर तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता. या प्रकारे आपण प्रधानमंत्री आवास योजना 2.0 बद्दल माहिती बघितलेली आहे. अशाच नवीन नवीन योजनांसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.